जुलै 2025 हा महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरू शकतो. त्यांना नशिबाची साथ लाभू शकते. कामासाठी किंवा व्यवसायासाठी प्रवास करावा लागेल. करिअर संबंधी नवीन योजना राबवाल. एक नवीन प्रकल्प किंवा भागीदारी सुद्धा सुरू होऊ शकते, जी भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. वृश्चिक राशीची लोक धार्मिक कार्यक्रमात किंवा एखाद्या शुभ कार्यक्रमात सहभागी होताना जुलै महिन्यामध्ये दिसतील. आणखीन कोणत्या महत्त्वाच्या घटना जुलै महिन्यात वृश्चिक राशीसाठी घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वृश्चिक राशीची लोक मुळातच जरा अंतर्मुख असतात, भावनाशील असतात, पण त्याचबरोबर एकदा का राग आला की मग काही खरं नाही समोरच्याचं अशा प्रकारची असतात, पण निश्चयी असतात. एकदा का एखादी गोष्ट ठरवली की ती शेवटपर्यंत पूर्ण करतातच. ध्येय गाठल्याशिवाय शांत बसत नाहीत. दृढ निश्चय ही यांची सगळ्यात मोठी ताकद असते. ही लोकं थोडीशी रहस्यमयी वाटतात. रहस्यमयी यासाठी की बऱ्याच गोष्टी या जवळच्या लोकांपासनं सुद्धा लपवून ठेवण्याची शक्यता असते. गूढता यांच्यामध्ये असते. सगळ्यांजवळच मोकळेपणाने बोलत नाहीत. बऱ्याच गोष्टी असतात जे हे जरा पडद्यामागे ठेवून असतात. नातेसंबंध असू द्या किंवा मैत्री असू द्या, अशा कुठल्याही नात्यांमध्ये हक्क गाजवणं यांना आवडतं. समोरच्याला स्वतःच्या नियंत्रणात ठेवण्यावर यांचा भर असतो. पण प्रचंड मेहनती आणि चिकाटीने काम पूर्ण करणारे असतात. व्यवस्थापन यांच्याकडे खूप चांगलं असतं. एखादी गोष्ट जर यांच्याकडे दिली तर ते अगदी व्यवस्थित पूर्ण करतात. अशा या वृश्चिक राशीसाठी जुलै महिना हा आर्थिकदृष्ट्या कुछ खट्टा कुछ मिठा असा असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे नक्की कसा हो, तर उत्पन्न राहणार आहे चांगलं तुमचं, पण त्याचबरोबर काही अनपेक्षित खर्च तुम्हाला त्रास देऊ शकतात. त्याचबरोबर गुंतवणूक करताना सुद्धा सावधगिरी ठेवायची आहे. जुन्या कर्जाची परतफेड तुमच्याकडनं होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना बोनस किंवा प्रोत्साहन मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजेच काय, पैसा येणार आहे पण त्याचबरोबर तो जाऊ सुद्धा शकतो आणि तो जाऊ नये यासाठी तुम्हाला पैशाचं योग्य ते नियोजन करणं गरजेचं आहे. उपाय यावर काय, तर खर्चावर नियंत्रण ठेवा, जे टाळता येतील ते टाळा. त्याचबरोबर जर तुम्हाला आर्थिक समस्या त्रास देत असतील, आलेला पगार टिकत नाहीये किंवा उत्पन्न म्हणावं तसं वाढत नाहीये, प्रमोशन होत नाहीये किंवा व्यवसाय आहे तुमचा आणि तो चांगला चालत नाहीये, अशी जर तुमची समस्या असेल तर श्रीसूक्त रोज म्हणणं हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा तुमच्या सगळ्या आर्थिक समस्यातून तुमची सुटका करेल. आता वळूया तुमच्या करिअरकडे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील आणि त्या जबाबदाऱ्या नवी संधीसुद्धा घेऊन येतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील.
नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची शक्यता सुद्धा आहे. पण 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 सहकारी व्यक्तींसोबत मतभेद होण्याची शक्यता असल्याने कामाच्या ठिकाणी थोडासा संयम तुम्हाला ठेवावा लागेल. कोणताही नवीन प्रोजेक्ट घेताना तो व्यवस्थित जाणून घ्या आणि तो कशा प्रकारे तुम्ही करणार आहात याचा नीट विचार करा आणि मग कुठलाही निर्णय घ्या. तुमच्या करिअरमध्ये जर काही अडथळे येत असतील तर शनिवारच्या दिवशी काळे तीळ आणि तेल या गोष्टी दान करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. आता वळूया व्यवसाय करणाऱ्यांकडे. व्यवसाय वाढीच्या संधी जुलै महिना तुमच्यासाठी घेऊन येईल. नवीन ग्राहक मिळतील, नवीन करार होतील. पण 18 जुलै नंतर मात्र जी ग्रहस्थिती तयार होतीये त्यामध्ये तुम्हाला कागदपत्र जे आहेत त्यांची काळजी घ्यावी लागेल. काळजीपूर्वक कागदपत्र वाचून सह्या कराव्या लागतील. कुणावरही आंधळा विश्वास कागदपत्रांच्या बाबतीत ठेवून चालणार नाही. त्याचबरोबर भागीदारीत विश्वास ठेवा, पण प्रत्येक व्यवहार लिहून करा. प्रत्येक ट्रान्झॅक्शनची नोंद होते की नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. व्यवसाय चांगला चालावा यासाठी गुरुवारच्या दिवशी व्यापाराच्या ठिकाणी ऑफिस तुमचं जे असेल तिथे हळद ठेवावी आणि भगवान गणेशाला, भगवान गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण कराव्या, हा उपाय ज्योतिषशास्त्र सुचवतं. जुलै महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांच्या घरातलं वातावरण आनंदाचं असेल. विशेषतः माहेरी किंवा सासरी एखादी शुभ कार्याची शक्यता आहे. पालकांच्या आरोग्याची काळजी मात्र या सगळ्या गडबडीत तुम्हाला घ्यावी लागेल आणि भावंडांचे संबंध सुद्धा चांगले राहतील. रोज सकाळी घरात गंगाजल शिंपडल्याने तुम्हाला सकारात्मकतेचा अनुभव होईल आणि आई वडिलांची सेवा करणं निश्चितच तुमच्यासाठी आणि आई वडिलांसाठी चांगलं असेल. प्रेमजीवनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रेमामध्ये सामंजस्य तुम्हाला दाखवावं लागेल. विवाहितांसाठी सुरुवातीचे काही दिवस तणावाचे असतील, पण 26 जुलै नंतर मात्र तुमच्या ज्या काही वैवाहिक समस्या आहेत त्या सुटतील. एकमेकांना वेळ द्या आणि संभाषण वाढवा हा सल्ला पती पत्नीला दिला जाईल. विवाहामध्ये जर तुमच्या काही समस्या असतील, पती पत्नीचं पटत नाही किंवा विवाह जुळत नाही अशा कुठल्याही प्रकारच्या वैवाहिक समस्या असतील तर शुक्रवारी माता लक्ष्मीला सफेद कमळाचं फूल अर्पण करावं. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. प्रेमसंबंधांमध्ये पारदर्शकता ठेवा. तुमच्या पार्टनरशी मोकळेपणाने बोला. कुठलीही गोष्ट लपवून ठेवू नका. तुमच्या जीवनसाथीला विश्वासात घ्या. तुमच्याबद्दल त्याला विश्वास वाटेल अशा पद्धतीचं वर्तन ठेवा. तुमच्या लपवाछपवीच्या प्रकरणामुळे तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांचे आरोग्य सामान्य राहील. छातीचा, पाठीचा त्रास काही प्रमाणात जाणवेल. जेवणाची वेळ आणि आहार या दोन्ही गोष्टी तुम्हाला सांभाळाव्या लागतील आणि जास्त काम करणं, ओव्हरवर्क करणं टाळावं लागेल, कारण ते शरीराच्या व्याधी निर्माण करणारं ठरू शकतं.
रोज प्राणायाम करा. त्याचबरोबर शनिवारी गरजू व्यक्तींना औषधं किंवा अन्नदान करणंसुद्धा तुमच्यासाठी तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असेल. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे जो तुमचं आणि त्या गरजू व्यक्तीचं दोघांचंही भलं करणारा ठरेल. विद्यार्थ्यांची अभ्यासातली एकाग्रता अर्थात वाढेल. स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना मेहनत घ्यावी लागेल. शिक्षकांचं चांगलं मार्गदर्शनही तुम्हाला लाभेल. 15 जुलैनंतर तुमचं जे मन अस्वस्थ असेल ते सुद्धा स्थिर होईल. तुम्हाला जर अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, तुमच्या मेहनतीला फळ मिळावं असं वाटत असेल तर बुधवारी गणपती बाप्पाची पूजा करा. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करा. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सरस्वतीच्या मंत्राचा जप करणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. तर अशा पद्धतीने कुछ खट्टा कुछ मिठा असा जुलै महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी असणार आहे. पण तुम्हाला इतर राशींचाही जाणून घ्यायचं असेल, मेष रास असेल, वृषभ रास असेल, मिथुन रास असेल, तर त्या राशींचं rashi bhavishya सुद्धा आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मंडळी, वृश्चिक राशीच्या लोकांना सगळ्यात महत्त्वाचा सल्ला म्हणजे रागावर नियंत्रण ठेवा. समोरच्याचं जर चुकलं असेल तर त्यामागे नक्की त्याची काय भूमिका होती हेही जाणून घेण्याचा प्रयत्न करा. सगळ्या बाजूंनी विचार केल्याशिवाय रिॲक्ट होत जाऊ नका, कारण रागात केलेली कृती नंतर आपल्याला पस्तावा करायची वेळ आणते. हा सगळ्यात सोपा मार्ग आहे मनशांती मिळवण्याचा. सगळ्या बाजूंनी विचार करणं गरजेचं आहे आणि मगच तुमची प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे. वृश्चिक राशी संदर्भात तुमच्या मनात अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.